बुधवारी सकाळी 11 वाजता विशेष एअर ॲम्ब्युलन्सनं अनिल बाबर यांना मुंबईत उपचारासाठी आणण्याचं नियोजन होतं, पण नियतीनं घात केला. मंगळवारचा पूर्ण दिवस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अनिल बाबर यांच्या तब्येतीची फोनवरून विचारपूस करत होते. अनिल बाबर यांच्या मुलासोबत सतत संपर्कात होते. अखेर अनिल बाबर सोडून गेल्याची बातमी डॉक्टरांकडून आली आणि मुख्यमंत्र्यांसोबत बाबर यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. शिवसेनेचे आमदार एकनाथ शिंदे यांचे विश्वासू अनिल बाबर यांचं निधन झालं आहे. वयाच्या 74व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सांगली जिल्ह्यातील खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून ते आमदार होते. न्यूमोनिया झाल्याने अनिल बाबर यांना सांगलीतील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचार सुरू असताना अनिल बाबर यांची प्राणज्योत माळवली. दरम्यान गेल्या वर्षी अनिल बाबर यांच्या पत्नी शोभा बाबर यांचं निधन झालं होतं. त्यानंतर लगेच 6 महिन्यानंतर अनिल बाबर यांचंही निधन झालं. अनिल बाबर यांच्या राजकीय कारकिर्दीवर एक नजर टाकूयात. बाबर यांच्या निधनाने आपण खऱ्या अर्थाने शिवसेनेचा समाजकार्याचा वसा चालवणारा एक अतिशय प्रभावी असा लोकप्रतिनिधी गमावला, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शोकभावना व्यक्त केल्यात. एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आमदार आणि विश्वासू साथीदार अशी अनिल बाबर यांची ओळख होती. अनिल बाबर यांना पाणीदार आमदार असंही म्हटलं जात होतं. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर अनिल बाबर यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. 7 जानेवारी 1950 रोजी बाबर यांचा जन्म झाला. त्यांची राजकीय कारकीर्द तितकीच मोठी आहे. 1972 साली वयाच्या 22व्या वर्षापासून त्यांच्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली. जिल्हा परिषद सदस्य ते आमदार असा त्यांचा प्रवास होता. सर्वात आधी ते 1990 साली आमदार म्हणून विधानसभेवर निवडून आले. 1982 ते 1990 खानापूर पंचायत समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं. अनिल बाबर हे 4 वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. खानापूर पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषद सदस्यापासून विधानसभा सभागृहात अनिल बाबर यांनी सर्वसामान्य जनतेसाठी आवाज उठवला. टेंभू योजना पूर्णत्वाकडे नेण्यात त्यांचा मोलाचा वाटा मानला जातो. 2 दिवसांपूर्वीच अनिल बाबर हे शंभूराज देसाई यांच्या मुलाच्या लग्न सोहळ्यात उपस्थित होते. त्यानंतर आज त्यांच्या निधनाचं वृत्त आलं. एकंदरीतच अनिल बाबर यांच्या निधनामुळं बाबर कुटुंबियांवर आणि शिवसेनेवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.